प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या सबका साथ सबका विकास या धोरणाच्या अनुषंगाने समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळावा राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवाव्यात याकरिता आठवड्याच्या दरबुधवारी भारतीय जनता पार्टी शहर कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन भाजप प्रदेश पदाधिकारी व शहर पदाधिकारी यांनी सुरू केली असल्याची माहिती भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील यांनी दिली महापालिका निवडणुका लांबणीवर गेल्याने सध्या महापालिकेत प्रशासकीय राजवट असल्याने नागरिकांची मोठी तारांबळ ओढत असून नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जात असताना लोकप्रतिनिधी महापालिकेत नसल्याने अडचणी निर्माण होत असल्याचे निदर्शनास आल्याने भाजप कार्यालयात जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांची समस्या सोडविण्यासाठी दर बुधवारी जनता दरबार घेण्यात येणार आहे यामध्ये महापालिकेशी संबंधित विषयात माजी सभागृह नेता सुरेश पाटील नागरिकांना मदत करणार असून विविध अडचणींच्या निवारण करण्यासाठी सर्व प्रदेश पदाधिकारी जबाबदारी घेणार आहेत आज आयोजित केलेल्या जनता दरबारात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला तात्काळ नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी पदाधिकारी यांनी प्रयत्न केले असून येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या जनता मिळेल अशी माहिती प्रदेश दिली वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋथ्वीची वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेद श्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्र शुद्ध पणे आज संपर्क साधा मंत्र तंत्र यंत्र महाविद्या देवता तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर देवी उपाय राशी रत्न नवग्रह उपासना राशीनुसार देवी स्तोत्र नक्षत्रावरून विशेष देवी वृक्ष वनस्पती उपासना बीज मंत्र उद्धारक मंत्र उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा वादांवर दैवी उपाय व मार्गदर्शन रुद्राक्ष धारण पद्धती विद्यार्थ्यांना विद्या बुद्धी मेधा प्रज्ञा कीर्ती यश प्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन अखंडित महालक्ष्मी कृपा लक्ष्मी स्थिर प्राप्ती व्यापार वृद्धी करिता अनुष्ठान पद्धती उपाय वास्तु संख्या ज्योतिषशास्त्र मंत्र ध्यान उपासना व्रतशास्त्र अनुष्ठान शास्त्र शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन गृह क्लेश शत्रु पीडा कलह निवारणार्थ विशेष उपासना शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना सर्व कार्य सिद्धी करिता मंत्र अनुष्ठान सेवा विवाह गृहारंभ वास्तु भूमि पूजन नवग्रह पूजन जनन शांती उदक शांती ओम हवन यज्ञा जपा करण्यात येईल वास्तु दोषावर विना तोडफोड देवी मंत्र उपाय पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीवास जिल्हा पंतलु जिल्हा पंतलु निवास अठराशे एकोणसाठ दत्तनगर श्री मार्कंडे रुग्णालय मागे न्यू पाचापेठ सोलापूर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव